नमस्कार मंडळी, दिलरुबा काढली बाहेर आणि चाललो भाड्याला. गाडीत सामान वगैरे ठेवलो आणि काकींना बोललो तुम्ही बसून घ्या. आजचा प्रवास होता इसवली ते आडवली रेल्वे स्टेशन. थोड्या वेळाने पोचलो मी लांजाला. काका गेले बेकरीत त्यांच्या मुलांना आणि नातवंडांना गावचा खाऊ घ्यायला. रस्त्याचं काम चालू असल्याकारणाने सध्या लांजाची परिस्थिती अशी आहे. लांजामधून आडवलीला जायला निघालेलो. गप्पा गोष्टी मारत पोचलेलो आडवली रेल्वे स्टेशनला. दिलरुबाला केली पार्क. तोपर्यंत काकांनी तिकीट काढून घेतलं नाही. काकांकडे जास्त सामान होतं. थोडंसं सामान प्लॅटफॉर्मला नेऊन दिलं आणि मी निघालो लांजाला यायला. मग गेलो गॅस भरायला. गॅस भरण्यासाठी रिक्षाची लाईन पण भरपूर होती. थोड्या वेळाने दिलरुबाचा पण नंबर आला. तिला पण गॅस भरून घेतली. पंपाच्या बाहेर आलो आणि मित्र पण थांबले होते. त्यांना केलो बाय आणि मी पण चाललो घरी. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, share करा. चला बाय.